कच्चा राजगिरा राहतो, त्याला जेव्हा आपण फोडतो तेव्हा त्याची लाही बनती. लाही एकदम शुद्ध हवेच्या हीटमुळं ती आम्ही फोडतो, त्याला कसल्याही प्रकारचा हात न लावता ती फोडले जाते व गुळाचं डबल फिल्ट्रेशन झाल्याशिवाय आम्ही ते वापरत नाही. त्याच्यामुळं लाडूच्या ह्याच्यात खूप शुद्धता तयार होऊन जाते. नमस्कार बंधू व भगिनींनो, माझं नाव विनय नितीन काले, कालांश उद्योग निर्मितचा मी संचालक. आमची कंपनी राजगिरा लाडू, राजगिरा चिक्की बनवते व आमची कंपनी महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात मोठी कंपनी राजगिरा लाडू व चिक्की बनवणारी. आमची कंपनीची वैशिष्ट्य अशी आहे, आम्ही मार्केटमधून चांगल्या प्रकारचं कोल्हापूर, पुणे, सातारा, कराड ह्या भागातला गूळ आणून फिल्टर करून व त्याचे राजगिरा व लाडू बनवतो. आमची कंपनी एकमेव अशी कंपनी जी गुळापासून राजगिरा लाडू व चिक्की बनवते. इतर कंपन्या काय वापरतात काय नाही याचा आम्हाला अभ्यास नाही, पण आम्ही एकमेव असं की गूळ व राजगिराच वापरतो. बाकी आमच्या कंपनीमध्ये सर्व जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के महिला कामगार आहे. त्यांना आम्ही सगळं वेळेवर पगार, त्यांचं इन्शुरन्स, त्यांचं पी एफ सर्व टाईम टू टाईम आम्ही त्यांना देतो. राजगिरा लाडू व राजगिरा चिक्की हे उपवासाचे पदार्थ आहे. आम्ही जेव्हा मार्केटमध्ये फिरत होतो तेव्हा आम्हाला उपवास होता. त्या दिवशी आम्ही दुसऱ्या कंपनीचे जेव्हा राजगिरा लाडू घेतले तेव्हा ते अक्षरशः आम्हाला खाल्ले गेलेले नाही. खूप गोड, खूप ते कशापासून बनवले आम्हाला त्याचं माहीत नव्हतं. म्हणून आम्ही या फील्डमध्ये घुसलो आणि याचं नवीन उत्पादन आम्ही तयार केलं. कच्चा राजगिरा राहतो, त्याला जेव्हा आपण फोडतो तेव्हा त्याची लाही बनती. तर लाही बनवण्याचं जे मशीन आहे आमच्याकडं ते जवळजवळ महाराष्ट्रात दुसरं किंवा तिसऱ्या ह्याच्यात आहे. लाही एकदम शुद्ध हवेच्या हीटमुळं ती आम्ही फोडतो, त्याला कसल्याही प्रकारचा हात न लावता ती फोडले जाते व गुळाचं डबल फिल्ट्रेशन झाल्याशिवाय आम्ही ते वापरत नाही. डायरेक्ट गूळ मध्ये खडे निघू शकतात किंवा ऊसाचे पाचट निघू शकतो, ते ते पूर्ण फिल्टर केल्याशिवाय आम्ही ते गूळ वापरत नाही. त्याच्यामुळं लाडूच्या ह्याच्यात खूप शुद्धता तयार होऊन जाते. आम्ही मार्केटमध्ये डायरेक्ट डीलर अपॉइंट करून त्यांना रोजगार निर्मिती देतो. साधारणपणे दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत डायरेक्ट नफा देतो. मार्केटिंगमध्ये माणूस कामाला लावण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट स्वतः त्यांना मार्केटमध्ये टाकून माल विकायचं प्रोत्साहन देतो. आणि लाडू एकदम शुद्ध असल्यामुळं त्यांनासुद्धा हुरूप येतं की मार्केटमध्ये आपण शुद्ध वस्तू आणि शुद्ध प्रोडक्ट आपण उपवासाचे मार्केटमध्ये देतोय, त्याच्यामुळं त्यांना एक हुरूप येतं व त्याच्यामुळं ते जोरीने काम करतात. शेती कामामध्ये होतं काय नेमकी, जेव्हा पाऊस येतो किंवा एकदा लागवड झाली त्याच्यानंतर खूप गॅप पडून जातो दुसऱ्या कामाला. मग ग्रामीणमध्ये तेवढं प्रॉपर रोजगार निर्मिती होत नव्हतं, म्हणून आम्ही ग्रामीणमध्ये आलो आणि बाराही महिने जवळजवळ बारा अकरा ते बारा महिने आमचं पूर्णपणे काम चालतं. मग त्यांना बाहेर शेतीमध्ये उन्हाचं चिखलाचं ते काम होतं नाही होतं, महिलांना कसं घरचं बी काम करावं लागतं आणि शेतीत बी जावं लागत होतं. म्हणून आम्ही ती ग्रामीणमध्ये ती कंपनी स्थापित केली की बाबा रोजगारीला अडचण नाही व्हावं म्हणून. जसं लहान मुलं दुधामध्ये बिस्किट बुडून खाता, तसं तुम्ही जर दुधामध्ये राजगिरीची चिक्की जर बुडून खाल्ली खारीसारखी किंवा टोस्टसारखी, ती त्याच्यापेक्षा सुंदर लागती खायला. म्हणजे जन्मता मतलब सहा सात महिन्याचं झाल्यानंतर मुलांना जर ती तुम्ही दुधाच्या, ताकाच्या, द दहीत आणि दुधाच्या आणि ताकाच्या स्वरूपातनं जर दिली तर ती खूप फायदेशीर ठरते. आणि लहानपणापासून जर ते दिलं तर लहान मुलांना खारी, टोस्ट, बिस्किट, कुरकुऱ्याचं ॲडिक्शन नाही होत त्या गोष्टीचं. जे कोणी होतकरू महिला म्हणा, पुरुष म्हणा, त्यांना जे कोणी इच्छुक असेल त्यांना आम्ही प्रॉपर सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन देतो. मग त्याच्यानंतर त्यांना माल देतो, मग त्यांना हुरूप येतं त्या गोष्टीसाठी. आणि ते जेव्हा मार्केटमध्ये माल घेऊन जाता आणि जेव्हा दुकानदार लोकांना प्रोडक्टची क्वालिटी कळती तर त्यांना आणखीन प्रोत्साहन मिळतं की राव आपण एकदम चांगलं प्रोडक्ट विकतोय. साधारणपणे दहा पंधरा टक्क्याचं मार्जिन भेटल्यामुळं बाकी कोणती कंपनी एवढं देत नाही. आम्ही तेवढं मार्जिन किंवा नवीन तरुणांना किंवा महिलांना जोड व्यवसायामध्ये हुरूप यावा, बाकीच्या ह्याच्यात कशात नाही भेटलं तर चालेल, पण आमच्या ह्याच्यातनं त्यांना जास्त रोजगार निर्मिती किंवा पैसे कमवायची संधी भेटते. त्याच्यामुळं जे कोणी होतकरू असेल आम्ही त्यांना प्रोत्साहन करतो. जे कोणी इच्छुक असेल कामासंदर्भात किंवा आमच्या आमच्या संघ जोडायचं जे जे कोणी इच्छुक असेल त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा अथवा गुगलला, फेसबुकला किंवा इंस्टाग्राम कुठं बी तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटून जाईल व आमच्या टीम संग तुम्ही जुळलं तर आम्हाला आनंद, तुम्हाला पण शुद्ध काम करायचं आनंद भेटेल. धन्यवाद.